माझे शेती, त्याचे पाय माझे.
शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे शेती, त्याचे पाय माझे शेती, त्याचे पाय माझे.
वाचे वदता शिव
वाचे वदता शिव
वाचे वदता शिव
वाचे वदता शिवनाम.
वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम, तया न बाधी क्रोध काम, तया न बाधी क्रोध.
वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम, तया न बाधी क्रोध काम, तया न बाधी क्रोध काम.
वेद प्रतिपाद्या जय विजय विश्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशु सकलार्थमती प्रकाश मने निवृत्ती दासु अवधारी जोजी. जयाचा जन्म जगी नामार्थ झाला, जयाने सदा वास नामार्थ केला, जयाची मुखी सदा नाम कीर्ती. नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य श्रीपाद मूर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य भागवत महाराज मूर्ती. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय तुझे. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग पैठण निवासी शांतीचे दूत शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांचा हा चार चरणाचा अभंग. कृपा आशीर्वाद राष्ट्रसंत जनार्दन स्वामी गंगागिरी बाबा असतील, सद्गुरू सच्चिदानंद श्री संत श्रीपाद बाबा, संत भागवत महाराज कोळी काका. आणि हा कार्यक्रम आमचे आदरणीय हरिभक्तपरायण ब्रह्मलीन वैकुंठवासी आमचे गुरुवर्य समजायचं पोपसे बाबा, एकनाथ महाराज पोपसे बाबा, त्यांच्या मार्गदर्शनाने किंवा त्यांच्या प्रेरणेने हा छोटासा श्रावणातल्या तिसऱ्या श्रावणी सोमवाराचा दरवर्षी आज का तारीख घ्यायची नव्हती आपल्याला, म्हणजे मी त्यांना सांगत असतो की तुम्ही दुसरं कोणतरी बोलवा, परंतु बाबांची उणीव भासते ना आम्हाला. म्हणजे आमच्या महाराजांच्या कार्यामध्ये, भागवत महाराज कोळी काका यांच्या कार्यामध्ये किंवा तुमच्या गावातील सत्संगामध्ये आमचे जे फोपसे बाबा होते, एकदम सक्रिय व्यक्तिमत्व, जवळजवळ 20-21 वर्षापासून आमच्या राहुरी भागामध्ये त्यांचं येणं जाणं असायचं. ज्ञानेश्वरीचं पारायण असेल, भागवताचं पारायण असेल, दासबोधाचं पारायण असेल, हे सर्व पारायण बाबा कोणाच्या घरी मुक्कामाला नाही जाणार, कोणाला काही म्हणणार पण नाही का भाऊ मला माझी व्यवस्था करा, असं काहीच नाही. सकाळ सकाळी पहाटे 6ला उठणार, 7ला पारायण सुरू झालं. काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी बाबा कधीच सापडत नव्हते, त्यांचे त्यांचे निघून जायचे. मनोकाय वाचा जो सेवक होईल येचा, तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. ज्ञानोबराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, मनाने कायने वाचाने जो सद्गुरूच्या सेवेसाठी किंवा साधू संतांच्या सेवेसाठी पूर्णपणे स्वतःला त्या कार्यामध्ये समरूप करून घेतो, अर्पण करून घेतो, तो खरा स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती असतो. म्हणून
पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा
देवाला विनंती केली. सांगितला जातो, इतर कुठल्याही धर्मामध्ये सांगितलं जात नाही. ईश्वराची ओळख आणि ईश्वराचा अनुभव कुठल्याही धर्मामध्ये सांगितला जात नाही, परंतु एकमेव आपण या भरतखंडीमध्ये म्हणजे या भारतामध्ये आपण जन्माला आलो, आपण भाग्यवान आहोत. हा बरं, भारतात जन्माला आला भाग्यवान, त्यातल्या त्यात महाराष्ट्रात जन्माला आला अजून भाग्यवान, आणि नगर जिल्ह्यामध्ये जो जन्माला आला तो अजून भाग्यवान. जा
जेथे वैष्णवाचा वास, पुण्यभूमी पावन देश, पुण्यभूमी पावन देश, पुण्यभूमी पावन देश.
येथे वैष्णवाचा
भूमी पावन देश, पुण्यभूमी पावन देश, पुण्यभूमी पावन.
कैसी होय विषय विरक्ती आणि विरक्ती विन माझी प्राप्ती नव्हेची का उद्धवा? हा, देवाला जातो भेटायला, बाजार कधी भरतो आपलीतला? हा, गुरुवारी. बरं, देवाला पाहायला जाता का पाहून येता का घेऊन येता? पाहून येता. पण बाजारात भाजीपाला पाहून येता का घेऊन येता? बर बर. पोरगी पसंत पडल्यानंतर पाहून ठेवून येता का लग्न करून घेऊन येता? हा? सोयरिकीमध्ये लग्न होते ना? नाही, माझं झालंय मग कोण मुलं आहे. मी जी मुलगी बघितली ना ती मी पसंत केली. हे दोन चार महाराज लोक संघ घेऊन गेलो तर आपल्याला ही पोरगी पसंत आहे. मग तिकडून होकार आला, काय अडचण नाही, मग लग्न करून मी घेऊन आलो. हा, मग तुमच्याकडे काय आहे? लग्न झाल्यानंतर पोरगी ठेवून येता का घेऊन येता? हा, घेऊन येता. हा, इथं गोंधळ आहे बरं का सगळा. हो, इथं गोंधळ आहे. सांगितलंय, सुखा लागी करीशी तळमळ परी तू तुकोबाराय जायचे, तुकोबाराय म्हणायचे, देव माझा माझा माझा. सांगता देवाची बरे, देवाची बरे. तुम्ही कोण आहात?
देव.
सर्व देवात. पण कधी हा तुम्ही ऐकत नाही. पंढरपूरला काय होतं अगोदर माहिती का? आपण दर्शनाला जायचो आणि दर्शनाला गेल्यानंतर खरा परतीचा प्रवास गुरुपौर्णिमेच्या दिवशी आहे. एका जनार्दनी मांडिले दुकान, जेथी मोलाविन सर्व वस्तू. हा हा, मोलाविन सर्व वस्तू त्या ठिकाणी दिल्या जायच्या. म्हणून ते सांगतात नाथ बाबा सुद्धा की तुम्ही दुसरं काहीच ऐकू नका, आम्ही जे सांगतो. तुका म्हणे माझे
हेची सर्व सुख
हेची थोर भक्ती
आवडते देवा
संकल्पावे माया
संसाराचे.
तुका म्हणे घालू वाहुआ संसार
तयावरी भार देवा पायी.
मग आपल्याला हा संसार कसा करायचा आहे ज्ञानोबाराय सांगतात, अवघाची संसार
सुखाचा करी
आनंदे भरीन
तिन्ही लोका या पंढरपुरा आपुलिया
जाईन गे माये भेटेन मायला सर्व सुकृताचे क्षेम मी देईन.
फळ मिलाई पांडुरंगा.
पण तो जर प्राप्त करायचा असेल, चौवेदी जाण
साही स्वीकार
18ही पुराण. तो गुरुच्या कृपा आशीर्वादाने कसा कळला जातो? म्हणतुनी नवनीता
तैसे अनंता सांडे
वाया व्यर्थ कथा. पण तो कसा आहे? एक हरी आत्मा वाया तो दुर्गम
शिव शिव समा न घाली मना.
सगळ्यांमध्ये व्याप्तेनम चराचरम तो भरलेला आहे.
विठ्ठल जळी स्थळी भरला.
शिवनाम तयान बाधे क्रोध काम. पण कधी क्रोध आणि काम कधी जागा होतो? ज्यावेळेस त्याचं मन भगवंताच्या भक्तीमध्ये लागत नाही. विषय ओढी भुलला जीव, कोण करील यांची कीव. मग ते मन आपल्याला भगवंताच्या भक्तीमध्ये, भगवंताच्या नामामध्ये कायम स्वरूप. उठता बसता हरिबोला देता, हरिबोला घेता, सर्व कार्यांतु हरिबोला भांडता, म्हणजे भांडता भांडता सुद्धा हरी म्हणा.
हरिबोला
सर्व कार्यांतु हरिबोला. पण हरीला ओळखण्यासाठी मनाला तुम्ही काय करा, भक्ती मार्गाला लावा. म्हणून पंढरपुरातील महान संत श्री संत नामदेव महाराज सांगतात, नामा म्हणे मना. अभंग सुरुवात काय अभंगाची? धरी रे मना तू विश्वास या नामी, अखंड राम नामी वळखीजे, जप करी ऐसा अखंड खंडेना, निशिदिनी मना होय जागा. नामा म्हणे मना होय राम रूप आणि अखंडित जप सोहम सोहम सोहम, अहम ब्रह्मास्मी अहम ब्रह्मास्मी. हे ज्या दिवशी मिळणार ना त्या दिवशी तुम्ही भाग्यवान. ही पुण्याई उरायली तुमची, ही तुमची सगळ्यांची पुण्याई उरायली. हा पुण्याचा संचय होतोय. परंतु मारुती रायाने छातीमध्ये तो राम बघितला, प्रभू रामचंद्राला गुरु केलं आणि तो राम ज्या नामाने ओळखला, अखंड राम नामे ओळखीजे. नामा म्हणे मना होय राम रूप, अरे अखंडित जप सोहम सोहम सोहम. आणि हा उपदेश भगवान महादेवाने पार्वती मातेला दिला. म्हणून आदिनाथ गुरु सकळ मचिंद्र तयाचा, मचिंद्राने बोध गोरक्ष वळला गहिनी प्रसादे ज्ञानदेवा सार श्री गुरु निवृत्ती वचन प्रेम तोषला तात्काळ ज्ञानदेव, तोषला तात्काळ ज्ञानदेव, तोषला तात्काळ ज्ञानदेव.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हा पुण्याची गणना कोण करे? पुण्याची गणना कोण करे? पुण्याची गणना कोण करे? कोण?
श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ तोषला तात्काळ. कोणतं वचन दिलं? अरे मी देव नसून मी आत्मस्वरूप आहे हे वचन दिलं. आणि मग त्याच्या योगाने माऊली ज्ञानोबांनी किती मोठी जगत विख्यात क्रांती केली. हा? अरे श्रीकृष्ण परमात्म्याने मोजके मोजक्यांना दिलं. चौथ्या अध्यायामध्ये सांगतात, जेन संगेची पिता वसुदेवासी, जेन संगेची माता देवकीसी, जेन संगेची बंधू बळीभद्राशी, अर्जुना ते गुह्य मी तुझं गुज. अरे त्यांनी सुद्धा सांगितलं, मोजके मोजक्याला दिलं देवाने, कारण की काळ कमी होता. पण माझे माऊली ज्ञानोबाराय सांगतात, मराठ्यांच्या नगरीला ब्रह्मविद्येचा सुकाळ होऊ दे. ये मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळ करी आणि देणे घेणे सुखची वरी होऊ दे या जगाला. माऊली ज्ञानोबाराय सांगतात सगळ्यांना, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी
मज द्यावे पसाय.
पसाय म्हणजे अनुग्रह आणि दान. तोषोनी मज द्यावे पसायला. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, हा दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहू. आता मला खरं सांगा, जन्माला आलो तुम्ही मी, तुमच्या अंगावर हिंदू म्हणून लिहिलं होतं का हो? इथं बसलेले सगळे बरं, कोणाच्या अंगावर लिहून आलं का तू मुस्लिम आहे, तू शीख आहे, तू ईसाई आहे, असं काही आलं बाबा आहे खरं? येत किंचितही नाही. उपजल्या बालकाशी नाव नाही तयापाशी, आणि ठेविल्या नावाशी ओले. अरे आपल्याला व्यवहाराच्या रीतीने धर्म वगैरे सगळं सांगितलंय, पण माऊली ज्ञानोबा इतके महान होते, ते सांगतात या विश्वाला स्वधर्माचं ओळख होऊ द्या. स्वधर्म म्हणजे काय? धर्मा माझी धर्म स्वस्वरूपे राहणे हाची खरा धर्म. किंवा अजून एका ठिकाणी सांगतात ज्ञानोबाराय, करिता स्वधर्मानुष्ठान रोज तम नाशे जाण, ठेवणी शुद्ध अंतःकरण तेथ माझे ज्ञान प्रकाशे. हा, त्या ठिकाणी माझं ज्ञान प्रकाशलं जाईल ज्यावेळेस तुम्ही स्वधर्माची ओळख करून घेणार. स्वधर्म म्हणजे काय? अहम ब्रह्मास्मी, अहम अस्मि, मी देवरूप आहे, मी देवरूप आहे. हे खरं, हा खरा धर्म आहे. म्हणून खरा तो एकची धर्म जगाला मग प्रेमाने सर्व काही जिंकता येतं, प्रेमाने सगळ्यांना आपलंसं केलं जातं.
प्रेम अर्पा.
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको
देवा, अभिमान नित्य नवा तया माझी, अभिमान नित्य नवा तया माझी, अभिमान नित्य नवा तया.
भक्ती प्रेमा नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी.
शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
जय हो.
जय हो. सुंदर. हे ज्यावेळेस तुम्ही मनापासून करता ना, त्यावेळेसच तो भेटणार. हा, भगवान महादेव ध्यानाला बसले होते. लक्षपूर्वक आहे का? कीर्तन प्रवचन म्हणजे दिल बहलाने की बात नाही. या ठिकाणी फैसला व्हायला पाहिजे. ज्ञानोबाराय सांगतात, मी कोण आहे
याचा करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा.
आणि मग महादेव ध्यानाला बसलेले होते. पार्वती मातेने प्रश्न विचारला, जगाचे मालक महादेव, तुम्हाला नामस्मरण करण्याची काय गरज? तुम्ही कुठचं नामस्मरण करताय? कोणत्या देवाचं भजन करताय? तुम्ही नेमकं काय करताय मला ते समजून सांगा. हा, महादेवाला पार्वती मातेने प्रश्न विचारलाय. हा, आणि मग महादेवाने सांगितलं, नवनाथ ग्रंथाचं पारायण चालू आहे आता बऱ्याच जणांचं. नवनाथ ग्रंथामध्ये विषय आलाय. महादेवाने सांगितलं, मी ज्या मंत्राचा उच्चार करतोय, मी ज्या देवाचं नामस्मरण करतोय ते माझं नाव नाही. माझं नाव तुम्ही सगळ्यांनी ठेवलंय ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आता मी जर समजा देव झालो तर मी म्हणन का ओम भास्कराय नम, ओम भास्कराय नम म्हणून स्वतःचं नाव घेईल मी? येत किंचितही नाही. मग भगवान महादेव ध्यानाला बसलेले असताना पार्वती मातेने प्रश्न विचारला, देवांचेही देव कुठच्या देवाचं कुठचं नामस्मरण मला करताय मला सांगा. आणि मग कुठं नेलं? क्षीरसागराच्या काठावर नेलं. आणि त्या ठिकाणी एकांतामध्ये भगवान महादेवाने पार्वती मातेला उपदेश केला. तो उपदेश मच्छिंद्रनाथाने कवी नारायणाचा अवतार. पार्वती मातेला अष्टसात्विक भाव निर्माण झाले. हा, आणि अष्टसात्विक भाव निर्माण झाल्यानंतर ती हसू लागली, रडू लागली. आणि मग महादेवाने क्वेश्चन विचारला, प्रश्न विचारला, तुला काय अनुभव आला? त्यावेळेस माशाच्या पोटामध्ये कवी नारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ म्हणले खलविंद ब्रह्म. हे जग काय आहे? ब्रह्म आहे. पहिली अधिकारी कोण आहे संप्रदायामध्ये? पार्वती माता. आणि आम्ही भुईखोर, आम्ही म्हणतो
आठव्या समाधीचे अंग आले तुझ, आठव्या समाधी
अंग आले तुझ.
माझ्या समाधीचे अंगारे तुझ, माझ्या समाधीचे अंगारे तुझ. माझ्या नाही
ज्ञान पार्वतीला दिले,
तेची गुह्य पार्वतीन दिले, तेची गुह्य ज्ञान पार्वतीन
आठव्या समाधीचे अंग आता नाही काज आणि काय. तेची गुह्य ज्ञान पार्वतीला दिदले आणि कबीराने मच्छिंद्राला दिले. ओ मच्छिंद्राला सुद्धा ते ज्ञान मिळालं. ती गुरु परंपरा. आणि आम्ही या जागेवरचे ते म्हणतात महिलांना कीर्तनाचा अधिकार नाही. मग आता कोणाच्या पोटी जन्माला आला राक्षस? हा? हा, कोणाच्या पोटी जन्माला आला? भुईखोट. नारी निंदा मत कर, नारी तो है रत्नों की खान. अरे उसी नारी के पेट से पैदा हुए शुक्ल, भीष्म और हनुमान. हा? आईच्या पोटातून उंदराला जन्माला येतो, म्हणतो बायांनी लांब राहा. मग हा सातारी भाषेत किती बापाचा आहे? खरं का खोटं? तुम्ही आईला दुराग्रह करताल तुम्ही तुमच्या? हा, इथं सांगतात सर्व घटी राम देहादेही अर्जुना समत्व चित्ताचे त्याची सार जाण योगाचे. चित्ताच्या ठिकाणी समत्व सांगितलंय, मन आणि बुद्धीचं ऐक्य सांगितलंय. मग तुमच्यामध्ये देव नाही? मग यांच्यात आत्मा, यांच्यात काय आत्मी आहे का? हा, अरे सगळ्यांमध्ये तो वसलेला आहे. देव नटला नाना परी,
देव नटला नाना परी, नाना परी.
नाही का शिवाचं भजन नाही का? शिव आपल्यामध्येच आहे. इस बंगले को 10 दरवाजे, बीच में पवन का खंबा, आवत जावत कोई नहीं देखे, यही बडा अचंबा. बंगला खूब बनाया भी, अंदर नारायण सोया. तो शिव आपल्यामध्ये आहे आणि त्या शिवाची ओळख श्री गुरूंच्या कृपाआशीर्वादाने नाथ बाबांनी त्यांच्या गुरूंकडनं कळून घेतली आणि ते सांगतात एका जनार्दनी शिव निवारी कळीकाळाची भेव. म्हणजे आमच्यावर कुठलाही कळीकाळ आमच्यावर बळजबरी करणार नाही किंवा आमचा कळीकाळ आमचा केसाला सुद्धा धक्का लागू शकत नाही. का तर आम्ही शिवरूप झालेलो आहोत. म्हणून हा भजन घेतलं हा तर आणि तो शिव आपल्याला श्री गुरूंच्या कृपाआशीर्वादाने ओळखायचा आहे आणि नाथबाबांनी सुद्धा ओळखलं. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, हा थांबा ना, सगळं होईल. आपल्याला अनमोल किमतीचा मनुष्य देह मिळाला. मगाशी त्यांनी सांगितलं, हे जरी नाही ऐकालं, हे ऐकल म्हणजे काय, तुमच्या देहामध्ये ती शक्ती आहे, त्या शक्तीला शिव म्हणतात आणि तो शिव तुमच्यामध्ये आहे आणि तो शिव आपल्याला ओळखणं गरजेचं आहे. आणि तो ज्या दिवशी तुम्ही ओळखणार ना त्या दिवशी तुम्ही सर्वजण अनंत युगाचा देव्हारा, निज बोधाचा धुवारा, अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा. या या देवाचे भरता वारे, अंगी प्रेमाचे ठेपरे, उरुर करती येडे चाळे, पहा त्या तुकया भुंकविले. तुकाराम महाराजांनी सुद्धा तो अनुभव घेतला, म्हणून तुम्ही सुद्धा तो जाणून घ्या. पवित्र अशी तुळशीची माळ ज्यांच्या गळ्यामध्ये नसेल त्यांनी माळ घाला आणि जन्म मरणाचा फेरा चुकून घ्या. एवढंच मी आजच्या कीर्तनातून सद्गुरूंना स्मरून तुम्हाला सांगतोय. म्हणून या ठिकाणी बाबा, नाव काय तुमचं?
हरी हरी बोले नमः शिवाय.
या ठिकाणी अल्पमती जे काही माझ्या बुद्धीला सुचल, साधू संतांनी सांगितलेलं जे चांगलं असेल, सर्व वारकरी संप्रदायातील सर्व साधू संतांचं, काही एखादा शब्द माझ्या मुखातून चुकीचा जर गेला असेल तर क्षमस्व. गाव आहे, गुण्या गोविंदाने राहा, आनंदामध्ये राहा, एकमेका.